श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, प्रत्येकाच्या घरात प्रत्येक महिलेला असंच वाटतं की आपल्या पतीची प्रगती झाली पाहिजे, खूप अशी प्रगती झाली पाहिजे, त्याची प्रत्येक क्षेत्रामध्ये तो ज्याही क्षेत्रात काम करेल त्या क्षेत्रात त्याची प्रगती झाली पाहिजे. कारण तो घरातला कर्ता पुरुष असतो. घरातल्या कर्त्या पुरुषावरतीच घराची पूर्ण जबाबदारी असते. त्यामुळे तो जर कोणतं काम करतो आहे की त्या कामामध्ये त्याला यश नसेल किंवा मग एखादी नोकरी करत आहे किंवा कोणता व्यवसाय करत असेल, त्या व्यवसायामध्ये नोकरीमध्ये त्याला म्हणावं असं यश प्राप्त होत नाही आणि यामुळे काय होतं की त्या घराचं म्हणावं असं कल्याण होत नाही आणि त्याची आर्थिक परिस्थिती कमकुवत होते आणि त्याच्या आर्थिक कमकुवतपणामुळे घरामध्ये सतत वादविवाद, भांडणं हे होत राहतात आणि या भांडणांमुळेच घरातील वातावरण बिघडून जातं. यामुळे मुलांची देखील प्रगती होत नाही, मुलांचं देखील लक्ष अभ्यासामध्ये लागत नाही. बघा, एक गोष्ट खराब असेल की त्याचे परिणाम 100 भोगावे लागतात, हे खरं आहे. म्हणजेच काय बघा, आपल्या पतीची प्रगती होत नसेल, कष्टाला त्याच्या यश मिळत नसेल किंवा घरामध्ये एकही पैसा शिल्लक राहत नसेल तर बघा, प्रत्येक महिलेने हा उपाय करणे खूप महत्त्वाचे आहे. अतिशय सोपा असा हा उपाय आहे, कारण पतीची प्रगती होणं हे त्या घरातील कल्याण करण्यासारखंच असतं. म्हणजे त्याच्या प्रगतीवरच घराचं कल्याण अवलंबून असतं, म्हणून पतीची प्रगती ही झालीच पाहिजे. आणि बघा, त्यासाठी बऱ्याचशा महिला झटत देखील असतात. कोणी व्रत करतं, कोणी काय जे देवाचं सांगेल ते उपवास करत असतं, कोणी सेवा करत असतं. याच्या मागे एकच कारण असतं की आपल्या पतीची प्रगती जर चांगली झाली तर आपल्या घराची देखील प्रगती होत असते. बघा, आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि वैभव नांदावं, घरात नेहमी लक्ष्मी टिकून राहावी, घरामध्ये शांतता टिकावी असं प्रत्येक महिलेला वाटत असतं. तर 100% प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त एक सुपारी लागणार आहे. ही सुपारी बघा, घरामध्ये जुनी पुराणी कीड लागलेली अशी सुपारी घेऊ नका. देवाचं जिथे सामान मिळतं तिथे तुम्ही नवीन सुपारी आणू शकता किंवा मग तुमच्या घरामध्ये वापरलेली नसेल कोणत्या पूजेसाठी अशी सुपारी चांगली असेल तर ती देखील तुम्ही घेऊ शकता. फक्त अत्यंत जुनी अशी कीड लागलेली आणि पूजेमध्ये वापरलेली पुन्हा ही सुपारी आपल्याला वापरायची नाही. तर बघा, जेव्हा आपण ही दुकानातून सुपारी घेऊन येणार आहोत त्यावेळेस ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे.
आणि ही जी सुपारी आहे ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. शक्यतो हा जो उपाय आहे तो आपल्याला सकाळी करायचा आहे, कारण सकाळचं वातावरण हे अतिशय सकारात्मक असतं. सकाळच्या वातावरणामध्ये अतिशय केलेली सेवा जी असते ती आपल्याला फलदायी ठरत असते किंवा आपण जो उपाय करतो त्याचं देखील आपल्याला फळ चांगलंच मिळत असतं. म्हणून शक्यतो ही सेवा तुम्ही सकाळीच करा किंवा उपाय जो आहे तो सकाळीच करा. सर्वप्रथम बघा, आपल्या देवघरातील दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. आपल्या देवांची जी विधिवत पूजा आहे नेहमीची ती करून घ्यायची आणि त्यानंतर आपण ही जी सुपारी ठेवलेली आहे त्या सुपारीवरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं. त्यानंतर सुपारीला त्या दिव्याने ओवाळून घ्यायचं, अगरबत्ती धूप लावून वातावरण सुगंधी करायचं. आणि त्यानंतर बघा, मी इथे एक मंत्र सांगते, तो मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे आणि तो असा की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा हा मंत्र आहे, तो आपल्याला पठण करायचा आहे. आता हा जो मंत्र आहे तो आपल्याला 21 वेळा पठण करायचा आहे आणि हा भगवान विष्णूंचा मंत्र आहे. जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी ही कधीही घर सोडून जात नाही. त्यामुळे आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. आणि त्यानंतर एका पांढऱ्या शुभ्र कपड्यामध्ये ही सुपारी बांधायची आहे आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जायचं आहे. आणि ही सुपारी जी आपण सफेद कपड्यामध्ये बांधलेली आहे ती घराच्या आतल्या साईडून, म्हणजे आपण घरामध्ये प्रवेश करतो त्याच्या आतल्या साईडला ती तुम्हाला वरती बांधायची आहे, घराच्या बाहेर नाही, मेन दरवाजाच्या आतल्या साईडला. अगदी छोटी जरी सुपारी आणली तुम्ही आणि ती कोपऱ्यामध्ये बांधली तरी देखील चालेल. बघा, ही सुपारी जेव्हा तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंचा मंत्र करून तुमच्या प्रवेशद्वारावरती बांधाल त्यावेळेस तुम्हाला त्यातील फरकसुद्धा जाणवायला लागतील. काहीतरी आपल्या घरामध्ये गोष्टी चांगल्या घडतायत, सकारात्मकता वाढत आहे, नकारात्मक ज्या काही गोष्टी आहेत त्यांचा प्रभाव कमी होत चाललेला तुम्हाला दिसून येईल. म्हणजेच काय, तुमच्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होईल. म्हणजे जे तुमच्या घरामध्ये सारखी भांडणं, कलह होत होते, वादविवाद होत होते, कोणाशी कोणाचं पटत नव्हतं, तर या सगळ्या गोष्टी हळूहळू बंद व्हायला लागतील. घरामध्ये लक्ष्मी टिकून राहील. तसेच घरामध्ये आपण जे काही उपाय केलेला आहे त्याच्यामुळे पैशाची देखील आपल्याला चणचण भासत नाही. आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहतो. धनाचे वेगवेगळे मार्ग तुम्हाला सापडतील. म्हणजेच तुम्हाला एखादी नवीन नोकरीची संधी मिळेल किंवा एखाद्या ठिकाणावरून तुम्हाला पैसे कमवण्याची जी काही युक्ती आहे ती मिळेल. म्हणजेच काय, याच्या मागचं एकच उद्देश की जिथून पैसा येणार आहे म्हणजे धनाचे मार्ग तुमच्यासाठी खुले होतील किंवा तुम्हाला घरामध्ये असल्यानंतर मनामध्ये असे काही चांगले पॉझिटिव्ह विचार येतील आणि त्यामधून तुम्ही पैसा कमवू शकाल. आणि हा जो उपाय आहे तो घरातील महिलेनीच करायचा आहे. अतिशय साधा आणि सोपा असा हा उपाय आहे, पण 100% फलदायी हा उपाय आहे. बघा, घरातील ज्या अडचणी आहेत त्या कमी झाल्या की त्या घराची आपोआप प्रगती होत जाते. बघा, आपल्या नशिबाला जी आपण म्हणतो ना की दैवत्वाची साथ असणे खूप महत्त्वाचे आहे. आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण आपल्या जर नशिबाला देवांची साथ नसेल, उदाहरणार्थ आपल्या गुरूंची साथ नसेल, तर आपण कितीही कष्ट करा त्याचा आपल्याला अजिबात फायदा होत नाही किंवा त्याचे जे आपल्याला पुण्यफल आहे ते प्राप्त होत नाही. म्हणजे एखादी आपण नोकरी करतोय, त्या नोकरीमध्ये तुम्ही कितीही कष्ट केले तरी तुमच्या मनासारखं तिथून तुम्हाला वेतन प्राप्त होत नाही. तर बघा, आपल्या नशिबामध्ये जे काही लिहिलेलं असतं ते घडतं, परंतु दैवी शक्तीमुळे आपल्या ह्या पॉझिटिव्ह विचार करण्याने किंवा सेवा जे काही आपण उपाय करतो यामुळे देखील त्याचा प्रभाव खूप असं आपल्याला कमी जाणवायला लागतो. म्हणजे एखाद्या सेवेमुळे बघा आपल्या घरातील नकारात्मकता कमी होते, पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं आणि जिथे पॉझिटिव्ह वातावरण असतं तिथे मन देखील स्वच्छ आणि स्वानंदी असतं. आपण जे काही काम करू ते अगदी मनापासून आणि एकदम खऱ्यापणाने केलं तर त्याचे आपल्याला फळ आणि फायदे नक्कीच चांगले मिळतात. तर बघा, हा जो सुपारीचा उपाय सांगितलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आणि 100% याचा फायदा आपल्याला पाहायला मिळेलच. तुम्ही नक्की एकदा हा उपाय करून बघा आणि प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही ही सुपारी सोडून पुन्हा त्याच्यावरती सेवा करून ती बांधायची आहे. याचे पुण्यफल आपल्याला नक्कीच मिळेल. तर बघा, मग ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. तुमच्या घरामध्ये देखील अशा काही प्रॉब्लेम्स असतील, तुमच्या पतीची प्रगती होत नसेल किंवा कोणत्याही कामामध्ये त्यांना यश मिळत नसेल तर तुम्ही नक्की हा उपाय करा आणि त्याचा अनुभव घ्या. चला तर मग आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते आणि उद्या अशाच छानशा माहितीसोबत नव्याने पुन्हा भेटूया. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नव्याने पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सर्वांना श्री स्वामी समर्थ.